हा, आलो ना.
हा बसा.
<laughs> तुम्ही फोन केला, मग मला यावंच लागलं ना.
हा हा. मग मी फोन केला आणि तुम्ही आले नाही, असं कधी होईल का?
<laughs>
मग काय म्हणता शाकाल?
काय नाही, मजेत चाल.
बरं आहे ना?
हो.
तुमचं नाव आहे तुमच्या आईबापांनी असं ठेवलं शाकाल, का बरं?
<laughs> वेगळं नाव आहे थोडंसं. एका चित्रपटामध्ये शाकाल नावाचा खलनायक होता,
हा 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 हा.
तो लय फेमस झाला होता.
अमरीश पुरीचा.
अमरीश पुरी नाही, दुसरा एक विलन होता, तर त्याचा पिक्चर फेमस झाला शाकाल शाकाल.
हा ना. हा का? हा हा.
मग ते नाव झालं शाकाल शाकाल, मग मी ठेवून घेतलं मलाच.
हा का?
<laughs> हा हा.
तुम्हाला जास्ती आवडायचं का? हा, छान आहे हा. तुम्ही एकदम असे गोडे.
<laughs> पण तो विलन डेंजर होता बरं का.
हा का?
हो, मी गोड आहे पण तो खतरनाक होता.
तुम्ही खतरनाक नाही ना?
<laughs> नाही नाही, मी एकदम साधा माणूस आहे.
हो, मला लय मोठं काम आडलेलं आहे माझं.
हो का?
हा ना.
काय हो?
मला ना 2-1 लाख रुपये द्या ना.
2 लाख? बापरे बापरे बापरे, एवढे?
हा ना.
2 लाख. आता आपली ओळख आत्ताचीच आहे ना हो.
पण देईल ना हो मी. आता तुम्ही माझ्या घरी येता जाता, तुम्हाला सगळं माहिती आहे माझं घरदार.
हा.
हा, ऐका ना, मी तुम्हाला लवकर देईल.
हो का?
हा, इतके लवकर देईल ना, तुम्ही म्हणतील नाही परत तुम्हाला मदत लागली तर पैसे घ्या.
हा. हो ना, म्हणजे उद्याच देशाल का?
हा. नाही नाही, 8 दिवसांनी 10 दिवसांनी, पण वर्ष नाही लावणार.
हो ना, नक्की ना?
हा हा.
बरं, कशासाठी लागते?
ते ना एका ठिकाणून गेलं ते मी त्यांना रिटर्न करायचे, ते लय वटवट करून राहिले नाही का.
हो का?
हा ना हो, काय सांगावं आता, अडचण राहते माणसाला.
बरोबर बरोबर. त्यातच फोन आहे काय?
हा बोला ना.
आता तुम्ही त्याला पैसे देणार 2 लाख, बरोबर?
हा.
मग त्याला दिल्यानंतर तुम्ही माझे कसं काय देणार?
मग मी ते ऍडजस्ट करते ना, पण तुम्ही थांबू शकता 10 दिवस. तो 10 दिवस थांबायला तयारच नाही ना, त्याला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
असं आहे का?
मग
हम्म.
आता त्याचे पैसे घेते तुमच्याकडून, त्याच्या तोंडावर मारून फेकते.
हा हा हा
म्हणा हे घ्या तुमचे पैसे, तुम्हाला काय वाटलं तर म्हणा मी देऊ नाही शकत काय, लगेच देऊन टाकते.
हा
समोरच्याचं तोंड बंद करायला आणि तुमचं ना लगेच 10 दिवसात क्लिअर.
हा ना, नाही तर मला फिरवाल.
हा. नाही नाही, 10 दिवसात माझी भिशी फुटणार आहे ना 2 लाखाची.
हो का?
हा.
कसं आपली आत्ताच ओळख झाली ना हो.
अहो पण ऐका ना.
हा.
हा, तुम्ही लय गोंडस आहे हो.
काय बोलता?
हा ना.
हा.
लग्न नाही झाले का तुमचं?
नाही ना, नाही.
नाही का? मग एखादी पोरगी पाहू काय?
पोरगी
पोरगी नाही भेटणार पण बाई वयस्कर थोडी,
हा, वयस्कर नका हो.
तुमच्या वया सूट होईल अशी.
बघा जर भेटले तर बरं राहील.
हा, नाही तर अशी वरच्या वर.
हा, तसं सुद्धा चालेल बरं.
हा.
तसंही चालेल.
मग आहे ना मी.
हा.
काही नाही, हा मी एकटी राहते ना.
हो ना.
हा.
चालेल ना.
मग तुम्ही मला मदत करतील ना?
मदत म्हणजे आता आता हे जे 2 लाख देणार आहे ना, हे देऊ नका ना.
हा. नाही का?
हा. मग तुम्ही आहे म्हटल्यावर ते 2 लाख कोण मागेल?
हा ना.
ऐकेन.
पण अहो इथं भाड्याचं घर आहे ना, तुम्ही आले तर चालणार नाही ना.
नाही ना, मग मी तुम्हाला घर देतो ना घेऊन.
घर देतील?
हा.
अय्या, कामच झालं.
हा.
काही नाही.
ते घर घेऊ, तिथं तुम्ही राहायचं, मी तिथं येत जाईल.
हा का?
हा. आणि अजून कोणाचे देणे घेणे आहे का तुमचे?
चालेल चालेल. हा. नाही नाही, आता काही कोणाचं नाही. हे 2 लाख रुपये होते.
ते देऊन टाका बरं का.
फोन पेच करा.
हा.
हा.
तुम्हाला घरी गेल्या गेल्या मी RTGS करून टाकतो.
आई, किती गोड आहे तुम्ही ना.
हा.
तुम्ही लईच प्रॉपर्टीवाले दिसता बा.
अहो कमाई भरपूर आहे, पण मग बाकी गोष्टी नाही ना जीवनात.
हा का?
हा.
तुम्ही कधी काही केलंच नाही का?
नाही, आता पैशांच्या मागे आहे ना मी, त्याच्यामुळे असं कोणी होऊन बोललं बी नाही ना हो.
हा हा. नाही का?
तुम्हीच अशा आहेत, पहिल्यांदा मला भेटल्या.
आता याला कंगाल केल्याशिवाय सोडतच नाही.
हा.
पूर्ण पैसे झोपवते. काही नाही, काही नाही.
का काही नाही ना? हा.
ते थोडं विचार करत होते ना.
हा हा.
हा, करू का नको, करू का नको.
कसलं?
तुमच्यासोबत.
अहो तुम्हाला एकदम सुखात ठेवील, एकदम राणीवाणी ठेवील.
हा का?
हा.
बाई.
एखादा फ्लॅट घेऊन देईल.
अजून?
तुम्हाला अजून कसली आवड आहे?
गाडी, गाडी.
एखादी गाडी घेऊन देईल.
हा ना.
हा, सोनं करून देईल. हा.
हा का?
गळ्यात सोनं, कानात सोनं घातल्यासारखं.
आताच घातल्यासारखं झालं हो. सोनं हो.
हो.
हा.
अहो अहो मी तुम्ही नाही म्हटलं तरी मी घालेल.
घालतील ना पण तुम्ही? हा का?
हा हा. तुम्हाला असं मडून टाकेल पूर्ण सोन्याने.
बापरे.
तुम्ही ना मरेपर्यंत खुश राहा.
अहो मारायचं नाही मला, एवढा पैसा दिसला मग मी कशाला मरण.
हा नाही बरोबर.
थोडा लाईफचा एन्जॉय तर घेईल ना.
हा हा, नाही एन्जॉय करा ना तुम्ही, एन्जॉय करा.
हा. हा, बाकी काय काय येतं तुम्हाला?
म्हणजे येतं म्हणजे कसं, कशासाठी?
त्या गोष्टीतलं.
त्या गोष्टींमधलं तर त्याच्यातलं नाही एवढं काही.
नाही का? ते पण शिकवावं लागेल का मला?
हा तुम्हाला थोडं शिकवावं लागेल बरं.
त्याला काय काय शिकवायचं, काहीच जमत नाही याला.
हा.
काही नाही.
आता पहिले मी जातो.
हा.
पहिले एक चांगलं घर पाहतो तुम्हाला.
चांगलं म्हणजे ना सर्व हाऊसच पा मोठा.
हा, हे तुमचं घर लय साधं आहे हो.
हा ना.
हा नाही.
कलर आता पडला हो.
हा ना, हे कलर भाड्याचं आहे का हे?
भाड्याचं आहे ना? हा ना, हा.
अहो मग द्या ना सोडून.
हा, उद्याच खाली करते. तुम्ही रूम पाहिला का?
हा ना, चालतंय मग. हा.
हा, या मग.
करतो मी, कामाला लागतो.
हा.
लगेच पैसे पाठवतो.
हा, चालेल, या.
चालेल.
हा, या.
सोडून द्या ना दरवाजापर्यंत.
हा का?
हा.
चला.
बरं वाटेल मला नाही का?
हा ना.
पण मग आपलं ठरल्याप्रमाणे होईल ना सगळं?
हा हा या मग. हा हा.
हा. मग उद्या त्या बंगल्यावर यायचं.
हा.
हा.
त्याने तुम्ही घर घ्या, नवीनच सामान घ्या.
हा.
हे सामान काही घेतच नाही मी, भंगारवाल्याला विकून टाकते.
हो हो, बरं बरं, चालतंय.
हा. हा, या मग आता तुम्ही लवकर हा.
हा, आणि उद्या पैसे आता लगेच पाठवतो.
उद्या नक्की या. हो, होय.
हा, आणि नाही अहो, पडू नका ना.
अहो, झोप जायला लागली.
झोप झालेली नाही का?
हा या. नाही नाही, असं.
मग चक्कर आले.
हा, आता पहिल्यांदा एवढं पैसा, हा ना, सोनं बिनं.
एकदम मिळतंय ना तुम्हाला? सगळं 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 करून ठेवतो ना.
लगेच का उद्या सगळं?
उद्या सगळं घेऊन टाका तुम्ही.
मी तुम्हाला एवढं खुश करते ना, तुम्ही अजून असलं नसलं सगळं काढून देईल.
<laughs> हा, म्हणजे मी सगळं देऊन टाकेल आणि तुम्ही बी उद्या सगळं देऊन टाका.
हा हा.
हा. काय करता हो एवढं?
माझं काय 2 मिनिटाचं काम.
म्हणजे?
ते काय नाही, या तुम्ही.
बरं बरं, चालेल.
हा, पटकन पाठवा.
माझं सुद्धा 2 मिनिटाचं काम आहे तुमच्या नावावर करायचं.
हा हा, या मग.
<laughs> चालेल. हो.
बाई, झालं काम आता. पैसे, सोनं, आता कधी मी त्या घरात जाईल, कधी मी ते सोनं घालवलं एवढं. बाई, आता त्याची चांगली वाट लावते. नाही
हो. येऊ काय?
कोण?
कोण?
कोण पाहिजे?
ओळखलं नाही का मला?
मी नाही ओळखलं. उभं राहा, उभं.
हा.
कोण आहे तुम्ही?
अहो, मी शाकाल आहे, शाकाल. तुमच्यावर जीव टाकायचो.
तो एक पिक्चर मध्ये तो शाकाल का?
शाकाल नाही, हा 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 शाकाल मी. ते पिक्चरचा काही संबंध नाही.
नाही का?
नाही नाही, हा जो हाडा मासाचा तुम्हाला दिसतोय ना, हा शाकाल.
हा हा का?
हा, ज्याने तुमच्यासाठी सर्वस्व पणाला लावलं, तुम्हाला सगळं देऊन टाकलं आणि स्वतः.
मला काही पण येडे चाळे करू नका.
हा.
कोण आहे तुम्ही?
कोण आहे म्हणजे?
आले डायरेक्ट माझ्या घरात बसले. काय संबंध? हा, काय संबंध? मी ओळखत नाही, तुम्ही डायरेक्ट माझ्या घरात आले आणि बसले.
ओळखत नाही?
हा.
अहो, मी प्रेम केलं तुमच्यावर, तुम्ही माझ्यावर केलं.
मी तुमच्यावर प्रेम?
हा.
रिकामी नाही मी अशा माणसावर प्रेम करायला, भिकारचोट माणसावर.
अरे बा, भिकार चोट?
हा मग.
अहो, माझंच सगळं घेतलं.
मी तर अशा माणसाला ना माझ्या घरात ना गाडीवर ड्रायव्हर सुद्धा नाही ठेवलं, गाडी पुसायला सुद्धा नाही ठेवू शकत.
बाप रे बाप, काय बोलू राहिले तुम्ही?
माझे ड्रायव्हर याच्यापेक्षा भारी आहे.
अहो, सगळं माझंच तुम्हाला दिलेलं आहे ना हो. हा?
ही संपत्ती माझी, माझी.
अहो, तुमची कसली? माझी होती ती, तुम्हाला दिली, तुमची झाली ती.
तुम्ही दिली असं सबूत काय
हा. तर काय सबूत द्यायचं तुम्हाला?
आहे का काही सबूत?
उठा बरं इथून, उठा.
अहो, असं काय बोलतात तुम्ही?
उठा लवकर.
अहो, आता कुठे जाणार मी?
इथून घराच्या बाहेर निघायचं.
अहो, मी कंगाल झालोय आता, मला कोणी उभा नाही करत ना.
चालू पडा. मी काय करू मग?
अहो, आसरा द्या मला, राहू द्या तुमच्या सोबत.
नाही नाही, आसरा द्यायला इथं काय आश्रम आहे काय?
हा.
आश्रम आहे काय?
मग आता मी कुठं जाऊ?
रस्त्यावर मग जागा राहते, एखाद्या दुकाना दाकानाच्या खाली झोपून घ्यायचं.
अहो, माझी प्रॉपर्टी होती तोपर्यंत तुम्ही मला किती जीव लावायचा, किती प्रेम करायच्या.
कोण, मी?
मग.
कधी?
अरे बापरे.
मी पहिल्यांदा तुम्हाला पाहते.
ओ बापरे.
आणि मी अशा माणसावर प्रेम करल? अरे रे रे रे, माझी क्वालिटी काय, तुमची क्वालिटी काय? वा बाहेर.
अहो, हे चुकीचं आहे हो, हे
बाहेर वा. चुकीचं आहे, चुकीचं आहे. पाहिली एकटी घरात बाई, लगेच घुसला घरात. माझी प्रॉपर्टीला का वारस व्हायचं का तुला? चालली काय कंडा? जातो का मुस्कट फोडू का कंप्लेंट करू?
अहो अहो, हे चुकीचं आहे ना हो.
प्रूफ आहे का काही?
अहो, तुम्ही मला तुमच्या मोहात पाडलं आणि आता असं वागतंय.
तो मोह बी काही नसतो. असं माणसं मोहात पडायला लागले असते तर किती माणसं भिकारी झाले असते. आणि मैंने मोह पाडला होता. तोंडावर दिसतं का मग पैशावाला? चल हो बाय.
अहो मी
येता कुठून तोंड घेऊन? बाई आला होता बाई, भीती वाटायला लागली मला. डायरेक्ट आला घुसला घरात. बरं झालं ओळख नाही दिली. आता ह्या प्रॉपर्टीची सगळी मालक मी. त्याला तर काहीच देणार नाही, फुटकी कवडी देणार नाही. बरं झालं त्याला काढून दिला. त्याची ना एखादी कंप्लेंट करून देईल, टेन्शन राहणार नाही.